नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन दोन दिवसातच होणार आहे आणि आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये नाचणीचे मोदक कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. नाचणीचे मोदक खायला एकदम मस्त लागतात, त्याचबरोबर एकदम पौष्टिक असे हे मोदक तयार होतात. तर गणपती बाप्पाला जर असे पौष्टिक मोदक तुम्ही खाऊ घातले तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या आरोग्यासाठीही ते वरदान असेल. तर नाचणी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे, यातून भरपूर आपल्याला फायदे मिळतात. आपलं हिमोग्लोबिन वाढण्याचं काम करतं, कॅल्शियम वाढवण्याचं काम करतं, त्याचबरोबर यातून असे भरपूर पौष्टिक घटक मिळतात. त्यामुळे नाचणीचं सेवन जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये करा. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जसे आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून मोदक तयार करतो अगदी त्याच पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याचबरोबर एकदम परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे, अचूक प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे तुमचे मोदक एकदम मस्त होतात, मऊ लुसलुशीत होतात, अगदी तोंडात घालताच विरघळणारे असे मोदक तयार होतात. तर अशा पद्धतीने हे नाचणीचे मोदक तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे उकडीचे मोदक करण्यासाठी इथे मी एका नारळाचा चव घेतलेला आहे, साधारण दोन वाट्या हा चव आहे, म्हणजेच ओला नारळ किसून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गूळ, थोडंसं तूप आणि वेलदोड्याची पूड, त्याचबरोबर एक चमचा खसखस लागणार आहे आणि चिमूटभर मीठ लागणार आहे. तर हे झालं आपलं सारणाचं साहित्य. तर जी आपण मोदकाची उकड काढणार आहोत म्हणजेच नाचणीची उकड काढणार आहोत, त्यासाठी मी इथे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारण दोन चमचे एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या पिठाच्या पाव वाटी हे पीठ आहे, तर ते हे प्रमाण तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे मोदक छान होतात आणि त्याला छान चिकटपणा येतो. त्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर करते आहे. आणि उकड काढण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे, त्याचबरोबर चिमूटभर मीठ सुद्धा लागणार आहे. तर सुरुवातीला आपण मोदकाचे सारण कसे तयार करायचे ते पाहूया. आता यामध्ये आपण साधारण एक ते दीड चमचा तूप घालूया. तूप जास्त घालू नका, कारण आपण जो ओला नारळ घालतोय तो त्यातून ऑलरेडी तेल बाहेर निघतं किंवा तेल सुटतं त्या सारणाला. त्यासाठी अगदी चमचा दीड चमचाच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर एक दोन मिनिटे आपण किस जो आहे तो परतून घेऊयात.
आता आपण यामध्ये घालूया गूळ. गूळ खिसून घ्यायचा किंवा चिरून घेतला तरी चालेल, फक्त जास्त मोठे खडे राहू नयेत याची काळजी घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नारळ ओला असल्यामुळे याला लगेचच पाणी सुटतं. दोन वाटी ओल्या नारळाच्या चव त्यासाठी एक वाटी गूळ पुरेसा होतो, किंवा तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार कमी जास्त तुम्ही केला तरीही चालेल. तर इथे आपलं हे व्यवस्थित मिक्स झाले आणि या सारणाला पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक पाच मिनिटे हे सारण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे, पण आणखी थोडंसं ओलसरपणा आहे. पण तोपर्यंत आपण यामध्ये घालूयात भाजून घेतलेली खसखस, त्याचबरोबर वेलदोड्याची पूड, तुमच्या आवडीनुसार जायफळ थोडंसं घातलं तरीही चालेल, आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे या सारणाची चव आणखीनच वाढते, चवीला हे सारण खूप मस्त लागतं, त्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता परत हे दोन मिनिटे आपण परतून घेऊयात, कारण यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्ण कमी झाला पाहिजे, नाहीतर आपले मोदक जे असतात ते फुटतात किंवा फाटतात. तर त्यासाठी हे सारण कोरडं होणं खूप गरजेचं आहे. तर एक दोन मिनिटे आपण हे छान परतून घेऊया. इथे आपलं सारण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे, ओलसरपणा कमी झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. याला अजिबात पाणी राहिलेलं नाही यामध्ये. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सारण बाजूला ठेवूयात आणि थंड करून घेऊया. सारण आपलं तयार झालं. आता आपण उकड काढून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलंय, त्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालूयात. तर एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी पुरेसं होतं. तर आपण यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ सुद्धा घातलंय, त्यामुळे मी अगदी थोडंसं दोन चमचे जास्तीचं पाणी घालते. आता याला उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर तूप घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस मी बारीक केलेला आहे. यामध्ये आपण हे नाचणीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर गव्हाचं पीठ घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित पाण्यामध्ये सगळं पीठ मिक्स झालेलं आहे. आता हा चमचा बाजूला काढून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवूयात.
आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करून आपल्याला एक पाच मिनिटं याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे किंवा हे असंच झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटे झाल्यानंतर पिठावरचं झाकण काढून घेतलं आणि आता हे सगळं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. आणखी गरम आहे पण गरम मध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हाताला चटका बसतोय पण तरी सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या वाटीने किंवा मॅशरने असं थोडंसं मॅश करून घेतलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकताय मस्त असा चिकटपण आपल्या या पिठाला आलेला आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेऊया. एकदम मौसूत असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, थोडंसं मळून घेतलेलं आहे, छान असा मऊ गोळा तयार झालेला आहे. आता हे Modak करण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे Modak तयार करून घेऊयात. तर एक छोटासा गोळा मी तुम्हाला काढून दाखवते अशा पद्धतीने. आणि हातावरती असं गोल करून घ्यायचं आणि हाताने असं दाबून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय याला बाजूने अशी कडेने अजिबात चीर जात नाही. याचा अर्थ आपलं हे पीठ जे आहे ते खूप छान असं परफेक्ट झालेलं आहे. पाण्याचं प्रमाण सुद्धा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण याचे Modak तयार करून घेऊया. इथे आपलं सारण थंड झालेलं आहे आणि Modak करण्यासाठी इथे मी पोळपाट आणि बेलणं घेतलंय. तर याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया आणि याच्यावरती तयार करून घेतलेला नाचणीच्या पिठाचा गोळा ठेवूया. खूप जास्त पातळही लाटायचं नाही किंवा खूप जास्त जाड सुद्धा ही लाटी करायची नाही. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने. तर आज मी तुम्हाला दोन पद्धतीने हे Modak कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने Modak हातावरती कसे तयार करतात आणि लाटून कसे करतात तेही दाखवते. तर सुरुवातीला आपण लाटून Modak कसे तयार करायचे ते पाहूयात. तर अशा पद्धतीने याची एक लाटी तयार करून घ्यायची आणि त्याला अशा प्लेट तयार करून घ्यायच्या. पहा अशा पद्धतीने.
आणि आता यामध्ये आपण भरूयात सारण. सारण सुद्धा आपलं छान घट्ट झालेलं आहे, खूप जास्त पाणी यामध्ये राहिलेलं नाही. आणि अशा पद्धतीने आपण हा Modak बंद करून घेऊया. तर एकाच बाजूला अशा या आपण ज्या पाकळ्या करून घेतल्यात त्या अशा वळवून घ्यायच्या आणि हा Modak बंद करून घ्यायचा. हे पहा, मस्त असा Modak आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय याच्या पाकळ्या सुद्धा एकदम मस्त झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे Modak तयार करून घ्यायचे आहेत. तर हा बाजूला ठेवूया आणि अशाच पद्धतीने आपण दुसरा Modak तयार करून घेऊया. आता आपण हातावरती Modak कसा तयार करायचा ते पाहूया. तर हातावरती आपल्याला अशा पद्धतीने याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. आपण पुरणपोळीसाठी पुरण भरण्यासाठी जसं तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं हलकसं जाड ठेवायचं आणि ही या ज्या कडा आहेत त्या अशा बारीक करून घ्यायच्या हाताने. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं आपली ही वाटी तयार झालेली आहे. आता याला आपण अशा प्लेट करून घेऊया. पूर्वीच्या बायका अशा पद्धतीने हातावरती हे Modak तयार करून घ्यायच्या, त्याच पद्धतीने आज आपण करतोय. आता आपण हा Modak बंद करून घेऊया. मस्त तुम्ही पाहू शकता हातावरती सुद्धा एकदम छान असा Modak तयार होतो. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे Modak तयार करून घेऊया. इथे आपले थोडेसे Modak तयार झालेले आहेत. तर हे Modak आता आपण वाफवून घेऊया. तर पाणी उकळायला ठेवलंय, मोदकाच्या चाळणीमध्ये आपण हे Modak ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे आणि ही चाळण जी आहे आपण त्या पातेल्यावरती ठेवूया आणि फुल गॅस ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे Modak वाफवून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे. मऊ लुसलुशीत व पौष्टिक नाचणीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त Modak तयार होतात. करायला अगदी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक असे Modak तयार होतात. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असे Modak आपले तयार झालेले आहेत. तोंडात घालताच विरघळणारे असे Modak तयार होतात. अगदी आपण तांदळाच्या पिठाचे Modak जसे करतो अगदी तसेच मऊ असे Modak तयार होतात. तर हे पीठ ग्लुटन फ्री आहे, म्हणजेच या नाचणीला चिकटपणा नसतो. तर चिकटपणा येण्यासाठी आपण यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम चवीला सुद्धा मस्त लागतात. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर आजची आपली गणपती बाप्पा स्पेशल नाचणीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.